M M V theory and practical या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात कार कशी चा चा म्हणजे चालवायला शिकायची आहे हे तुम्हाला या प्रत्यक्ष या लाईव्हद्वारे म्हणजेच व्हिडिओद्वारे तुम्हाला माहीत करून देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ही कार चालवायची आहे. तर आता आपण काय केलेलं आहे की सुरुवातीला आपल्याला समोर सर्व वाहनाच्या घटकाची आपल्याला सर्वप्रथम माहीत करून घेणे आवश्यक आहे आणि आपल्याकडे लर्निंग लायसन्ससुद्धा असणे आवश्यक आहे. त्यानुसारच आपण वाहन रस्त्यावर आपण चालू शकतो किंवा शिकू शकतो. त्या त्या आता आपल्याला सुरुवातीसच गाडी शिकावायची आहे. तर त्याप्रथम सुरुवातीला आपल्याला आपण आता ह्या कारच्या सीटवर म्हणजे driver सीटवर येऊन बसल्यास त्यावेळेस आपल्याला ही काय करावं लागते की सीट कमी जास्त ॲडजस्ट करायला लागते. जशी पाहिजे तशी काय करायचं, या इथे लिव्हर दाबायचा, ह्या लिव्हर दाबून आपल्याला ही मागं पुढं आपण ही सीट काय करू शकतो, घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला जसं म्हणजे ॲडजस्ट करून आपल्याला जशी पाहिजे तशी आपण घेऊ शकतो. त्यानंतर आहे आपल्याला हा हँडब्रेक आहे. हा हँडब्रेक जर लावून असेल तर हा हँडब्रेक काय करायचा आहे, खाली करून घ्यावायचा आहे. जर आपल्याला हँडब्रेक हा म्हणजे गाडी एका पार्किंग एखाद्या ठिकाणी उतारावर वगैरे उभी करायची असेल तर गाडी हलवू किंवा डुलू नये यासाठी या पार्किंग म्हणजेच हा हँडब्रेक हँडब्रेकचा उपयोग केला जातो. तर आपल्याला आता सुरुवातीला या डॅशबोर्डवरील सर्व घटकाची सुरुवातीला माहीत असणं आवश्यक आहे. तर सुरुवात सर्वप्रथम आपल्याला ह्या ख पायडलखाली तीन पायडल दिलेले असतात. त्यानंतर ए म्हणजे ॲक्सलरेशन, बी म्हणजे ब्रेक आणि ह्या सी म्हणजे क्लच. तर एक ॲक्सलरेशन, ब्रेक आणि हा क्लच, ए बी सी हे तर अशा प्रकारचे तीन पायडल झाले. तर या ॲक्सलरेशनचा उपयोग म्हणजे आपल्याला आपल्याला इंजिन म्हणजे गती, वाहनाची गती कमी जास्त करता येईल. ब्रेक, एखाद्या वेळेस आपल्याला वाहन आपण ब्रेक दाबून थांबू शकतो. तर हा क्लच आहे. त्या क्लचद्वारे आपल्याला इंजिन आणि गिअरबॉक्साचा संबंध जोडणे आणि तोडणे तसेच गाडी हळूवार स्थितीपणे उभा करण्यासाठी या क्लचचा उपयोग केला जातो. तर त्यानंतर हा स्टेअरिंग आहे. हा स्टेअरिंग आहे. ह्या स्टेअरिंगच्या सहाय्याने आपल्याला वाहन ज्या दिशेला वळवायचे तर त्या दिशेला आपण वळू शकतो.
त्यानंतर हा डॅशबोर्डवर आहे, डॅशबोर्ड आहे. या डॅशबोर्डची सुद्धा आपल्याला सर्व घटक अस म्हणजे माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे हा समजा टेम्परेचर गेज आहे, हा टेम्परेचर गेज म्हणजे याच्यावर सी म्हणजे हाय हां हायवर जर समजा काटा गेला तर हे टेम्परेचर जास्त गरम होत आहे, इंजिन आपलं गरम होत आहे. तर काय जर त्यामध्ये इंजिनमध्ये काहीतरी बिघाड असेल, त्यामुळे हा जर टेम्परेचर काटा हायवर गेला तर आपल्या इंजिनमध्ये प्रॉब्लेम आहे असे समजावे. त्यानंतर स्पीडोमीटर आहे, हां आर पी एम मीटर आहे. त्यानंतर हा सुद्धा फ्युएल गेज आहे. या फ्युएल गेज म्हणजे जे फ्युएल गेजच्या सहाय्याने आपल्याला पेट्रोल टँकमध्ये किती पेट्रोल आहे हे आपल्या या फ्युएल गेजच्या सहाय्याने आपल्याला समजू शकतं. ई म्हणजे एम टी, एफ म्हणजे फुल. जर हा एम टीवर काटा गेला तर समजून जायचं की आपल्या पेट्रोल टँकमध्ये पेट्रोल हे कमी आहे. त्यानुसार पेट्रोल कमी असेल तर काय करायचे आहे, पेट्रोल भरून घ्यायचे आहे. त्यानंतर या सर्व डॅशबोर्डचे इंडिकेटर, साईड इंडिकेटर म्हणजे लेफ्ट आणि राईट इंडिकेटर हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर हे लेफ्ट आणि राईट इंडिकेटर, त्यानंतर हेडलाईट, वा battery, warning letter, warning lamp, त्यानंतर या सर्व या डॅशबोर्डवरील आपल्याला घटकाची माहीत करून घेणं आवश्यक आहे. हा पार्किंग पार्किंग हे आहे सर्व म्हणजे पार्किंग लाईट्स वगैरे सर्व लागल्या जातात या घटके. आणि याच्यानंतर हा तर हे वायपर ब्लेड आहेत आणि हा वायपर या लिव्हरच्या सहाय्याने आपल्याला या वायपर ब्लेडच्या सहाय्याने पावसाळ्यात पडणारे पाणी काय केले जाते, म्हणजे विंडस्क्रीनमधील पाणी हे काय केले जाते, काढून टाकले जाते. या म्हणजे या वायपर या वायपर ब्लेडच्या सहाय्याने म्हणजे आपण हे तीन वेळेस आपण आता हा सुरुवातीचे कमी स्पीड, त्याच्यानंतर थोडं पुढं ज मध्यम स्पीड, आणि जर आपल्याला हाय स्पीडमध्ये जर हे करायचं असेल, ब्लेड फिरवायचं असेल तर परत असा तीन नंबरला म्हणजे हे झालं हाय. तर अशा प्रकारे आपण या पावसाळ्यात पडणाऱ्या पाणी, विंडस्क्रीन पाणी आपल्या वायपर मोटरद्वारे म्हणजे ब्लेडद्वारे आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्या मिरर आहेत, हा राईट मिरर, हा लेफ्ट मिरर. तर हे मिरर आपल्याला वाहन चालवण्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागते, हे व्यवस्थित करून घ्यावं लागते, जसं पाहिजे तसं आपल्याला हा मिरर करून म्हणजे व्यवस्थित करून घ्यावायचे आहे. तर आता आता झालं आपल्याला सर्व वाहनामध्ये वाहनाची ही काय झालेली आहे, डॅशबोर्डवर आपण माहिती करून घेतली आहे, इंजिन माहीत केलं आहे, बॉनेट माहीत करून घेतलेलं आहे. तर त्या इंजिनमध्ये बॅटरी वगैरे म्हणजे बॉनेटच्यामध्ये बॅटरी वगैरे सर्व या घटकाची आपण काय केलेले आहे, माहिती करून घेतलेली आहे. आता आपण काय करू आता की सर्वप्रथम आता आपल्याला ही वाहन चालवायचं असेल तर आपल्याला आता हा इग्निशन स्विच की आहे, या कीच्या सहाय्याने आपण सुरुवातीला आता तीन वेळेस ही की कीचा काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला एक वेळेस, त्यानंतर हे दोन वेळेस आणि ह्या तिसऱ्या वेळेस काय करायचं आहे, हे की वरच्या बाजूनं हे चालू करायचं. तर आता प्रकार अशा प्रकारे ही आपली काय झाली आहे कार आपण स्टार्ट केलेले आहे, म्हणजे चालू केलेले आहे. तर चालू केल्यानंतर आपल्याला चालू केल्यानंतर आता आपल्याला प्रथम हा पहिला गेअर टाक क्लच दाबून हा काय करायचा आहे, पहिला गेअर टाकायचा आहे. तर हा आपण काय केला, क्लच गेअर पहिला क्लच दाबून हा पहिला म्हणजे गेअर संबंधी हा गेअर लिव्हर आहे, या गेअर लिव्हरचा हा म्हणजे या कारमध्ये चार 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 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गेअर आहे, चार फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गेअर आहे. त्या गेअर बॉक्स म्हणजे या गेअर लिव्हरच्या साहाय्याने आपण काय करतो, गेअर टाकतो. आपण आता क्लच दाबून काय करायचा आहे, सुरुवातीला हा पहिला गेअर टाकायचा आहे. पहिला गेअर टाकल्यानंतर आपल्याला हे क्लच एकदम न सोडता काय करायचं आहे की हळूहळू आपल्याला हे क्लच काय करायचं आहे, सोडवायचं आहे. जशी गाडी आता हा क्लच सोडलेला आहे तर एकदम सोडलं तर क्लच काय होणार आहे की गाडी बंद पडणार आहे. त्यासाठी आपल्याला हे क्लच हळूहळू सोडवायचं. आता त्यानंतर जसा स्पीड वाढेल तसा हा क्लच दाबून हा काय करायचा आहे, दुसरा गिअर टाकावायचा आहे. आणि त्यानंतर जशी स्पीड असेल त्यानुसार गाडी आपल्याला स्पीड वाढवायची आहे आणि गिअर बदलावायचे आहे. तर त्यानंतर वीस, चाळीस आणि पन्नास, साठ अशानंतर आपण जशी स्पीड असेल तसे आपण गिअर तिसरा आणि चौथा गिअर आपण टाकू शकतो. तर आता आपल्याला ही गाडी चालवता तर आपल्याला हा तिसरा गिअर टाकलेला आहे. जशी स्पीड असेल तसे आपण काय केलं आहे तर टाकलेला आहे गिअर. आता वळण असेल तर थोडासा क्लच आणि ब्रेकवर हे नियंत्रण ठेवून आपण गाडी कमी स्पीड करायची आणि गिअरसुद्धा वळण जास्त असेल तर काय करायचं आहे, स्पीड स्पीड कमी करावायची आहे. तर आपण आता हे काय केलेलं आहे, गाडी आपण चालवत आहे तर सरळ रस्त्यावर चालवताना, वळणावर वळवताना, चढावर चढवता चढताना सर्व वाहनाचे म्हणजे नियम माहीत करून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला एखादा आता गाडी आपल्याला काय करावायची आहे, आता सर्व गाडी आपण आपण चालवत आहोत, गाडी आपण एखाद्या वेळेस अडथळा आला तर गिअर कमी करावे लागतील, ब्रेक दाबायचा, त्यानंतर क्लच पूर्ण दाबून आपण काय आता आता ही चालू गाडी आहे आणि या गाडी आता आपल्याला काय करायची आहे, उभी करायची आहे. तर उभी कशी करायची हे आपण आता तुम्हाला दाखवणार आहे. हा ब्रेक दाबायचा हळूसा, त्यानंतर क्लच हा पूर्ण दाबून गाडी आपल्याला काय करायची आता ही न्यूट्रल करायची आहे. न्यूट्रल केल्याशिवाय आणि त्यावेळेस क्लचचा पाय काय करायचा काढून घ्यावायचा नाही आहे. त्यानंतर हा बा गाडी ही कार ही न्यूट्रल झालेली आहे. या न्यूट्रल झाल्यानंतर त्यानंतर आपण इग्निशन स्विच काय करायचं आहे, बंद करावायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी दहा मिनटामध्ये गाडी कशी कार चालवायला कशी हे शिकवायचे हे शिकायचे आहे हे माहीत करून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या कार लर्निंग याविषयी संपूर्ण माहिती करून दिलेली आहे. धन्यवाद.